पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने असणाऱ्या या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मी सर्व मान्यवरांचे तसेच संपूर्ण विद्यार्थी वर्गाचे मनपूर्वक स्वागत करते आहे. सिंधू उसळली जणू क्रांतीची ज्वाला, भारतीय सैन्य नव्हे पराक्रमाचा बोलबाला. अंधार दाटला पण हृदयात धगधगती आग, ऑपरेशन सिंदूर शौर्याचा ज्वलंत राग, शौर्याचा ज्वलंत राग. आईच्या डोळ्यातील अश्रू पुसण्या, मातीचा स्वाभिमान उंचावण्या, वीर निघाले छाती ताठ करून, भूमीत शत्रूच्या घुसले गर्जून. किती लष्कर आहे किती आतंकी, पुरे सहिष्णुता हर हर गर्जना ही. मिराज सुखोई झेपावले करीत ब्रह्मोस गर्जना, धडकी भरविली दुष्ट शत्रू काळजा, दुष्ट शत्रू काळजा. सटीक रणनीती आगडोंब अस्त्रांचा, शौर्यापुरे वीरांच्या थरथराट शत्रूंचा, थरथराट शत्रूंचा. साक्ष सिंधू ही या संग्रामा, ऑपरेशन सिंदूर शौर्य अमरनामा, ऑपरेशन सिंदूर शौर्य अमरनामा. तया वीरा प्रणामामुचा, प्रणामामुचा, प्रणामामुचा. ऑपरेशन सिंदूरच्या विजयासाठी जोरदार टाळ्यांनी आपणच आपले अभिनंदन करूया. धन्यवाद. खरं तर आमचा जो इतिहास आहे तो हरण्याचा नाहीच मुळी. जो इतिहास आहे तो विजयाचाच इतिहास आहे आणि याचे कारण म्हणजे आमचे वीर आणि वीरांगना. आमच्या देशामधले जे युवक युवती आहेत, बालक बालिका आहेत, ते आपल्या अध्ययनाने या आपल्या कौशल्य संपादनाने या भारतभूची सेवा करीत असतात. तिचा स्वाभिमान उंचावण्यासाठी नित्य तत्पर असतात. हेच सादर करीत आहे सामूहिक नृत्यातून. संस्कृतमधून हे नृत्य आहे. वयं बालकाः भारतभक्ताः सादर करीत आहेत द भैफ दयानंद कला व शास्त्र महाविद्यालयाचे संस्कृत विभागाचे विद्यार्थी. यात सहभागी आहेत निर्मोही अग्निहोत्री, अमृता कदम, वैष्णवी भुजंग, आदिती अतकरे, अल्पिया माशाळे आणि पृथ्वीराज कुरे. हे वीर आहेत, हे धीर आहेत आणि यांची क्षमता अशी आहे की ते पृथ्वीलाही जिंकतील आणि स्वर्गावरही राज्य करतील. सादर करीत आहेत वयं बालका भारत भक्ताः.
वयं बालका भारतभक्ता, वयं बालिका भारतभक्ता, वयं हि सर्वे भारतभक्ता, पृथ्वी स्वर्गं जयितुं शक्ता, वयं बालका भारतभक्ता.